तर आता पाहू शकताय मी किती भिजून आलेली आहे. तुम्हाला तर माहिती आहे पाऊस होतं, तर नागावपासून रोहापर्यंत इतकं पाऊस होतं की फुल पाऊस, 2 तास पावसामध्ये गेलेले आहेत आणि खूप भिजलेली आहे मी. तर आता छान अशी गरम पाण्यात मी आंघोळ केलेली आहे आणि ब्लॅक टी बनवलेली आहे. तर मला चालतासुद्धा येत नाही आहे, खूप ताप भरलेला आहे मला, फीवर, खूप फीवर आहे. तर खूप ताप भरलेला आहे, त्याच्यामुळे मी आता आराम करणार आहे. माझे मिस्टर आंघोळी केली आणि दुकानामध्ये गेलेले आहेत. तर मी त्यांना सांगितलं की आजची पार्टी एवढीच, आता संध्याकाळी काय पार्टी वगैरे करायची नाही, केक वगैरे नाही का कापायचा आहे, तर मी आराम करणार आहे.
तर कशा आहेत मंडळी, माझी मम्मी आता फिरायला हॉटेलला गेलेली, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. पण आता हॉटेलमधून आलेली आहे. हे बघा, आजारी झालेली आहे.
तर इकडे बघा मी झोपलेली आहे आणि माझा मुलगा मला उठवत आहे. तर मला तर खूपच ताप आलेला आहे, त्याच्यामुळे मला काहीच सुचत नाही आहे, असं वाटतं की झोपूनच राहावं. माझ्या मिस्टरांनी मला खूप छान सरप्राईज दिली, पण पावसामुळे सर्व गडबड झालेली आहे, तर काहीच कळत नाही आहे. माझा मोठा मुलगा घरी होता आणि त्यांनी खूप तयारी केलेली आहे घरी. तर मी म्हटलं आता काही केक वगैरे नाही कापायचं. मला तो सांगते मम्मी आपण केक कापायचा आहे. तर हे बघा, ही आहे माझ्या जावेची मुलगी आणि ह्या दोघांनी, दोघं घरी होते त्याच्यामुळे त्यांनी केक आणलेला आहे. तर हा माझा सर्वात नॉटी बॉय आहे, छोटा मुलगा. तर बघा इकडे बघा त्याची मस्ती बघा. तर हा मोठा मुलगा माझा सांगतोय की नको, मम्मीला ताप आलेला आहे, तरीसुद्धा पाहू शकताय मूछ काढलेली आहे मला. आणि बघा तर इकडे आहेत ही दोघंजणं आणि छान असं केक त्यांनी कापून घेतलेला आहे. मी केक कापला आणि एन्जॉय केलेला आहे. तर ताप आलेला तरीसुद्धा ह्या मुलांचं मान राखायलाच हवं. तर असं माझं बर्थडे झालं घरी आणि मी तर आता ह्यांना म्हटलं तुम्ही खाऊन घ्या, मी आराम करते. तर अशा प्रकारे बड्डे रात्री सेलिब्रेशन झालं, खूप एन्जॉय.